शहरातील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी अमरावती रोडवर उभारण्यात आलेल्या उड्डाणपुलाच्या प्रकल्पाचा दुसरा टप्पा अखेर नागरिकांसाठी खुला होणार आहे बारा सप्टेंबर रोजी आर टी ओ चौक ते फुटाळा चौक या उड्डाणपुलाचे उद्घाटन करण्यात आले यामुळे वाडी पोलीस ठाण्यापासून गुरुद्वारापर्यंतचे पाच किलोमीटरचे अंतर केवळ पाच मिनिटात पार करता येईल महाराज बाग क्लबपासून सर्व्हिस रोडवरही वाहतूक सुरू होणार आहे उडान पुलाला ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत चिचकार उड्डाणपूल असं नाव देण्यात आलं आहे बोले पेट्रोल पंपाजवळून सुरू होणारा हा पूल फुटाळा चौकापर्यंत दोन पूर्णांक आठशे त्रेचाळीस किलोमीटर लांबीचा असून वाडी पोलीस ठाणे ते गुरुद्वार हा पहिला उडान पूल एक पूर्णांक पंच्याण्णव किलोमीटर लांबीचा आहे पुलावरील वाहनासाठी वेगमर्यादा ऐंशी किलोमीटर प्रति तास निश्चित केली असली तरी साठ किलोमीटर वेगानेही हे संपूर्ण अंतर सर्व्हिस रोडवरही सुरू होणार वाहतूक आर टी ओ कार्यालयासमोरील नाल्यावर स्लॅबचे काम पूर्ण झाले असून बोले पेट्रोल पंप ते लॉ कॉलेजकडे जाणारी वाहतूक लवकरच सुरू होणार आहे फुटाळा चौकाच्या दिशेने एका बाजूच्या सर्व्हिस रोडचे काम अद्याप शिल्लक आहे तेही लवकरच पूर्ण होणार आहे बांधकामात अपघात शून्य या प्रकल्पाच्या कामाला झाडे तोडण्यास परवानगी मिळवण्यात विलंब झाल्याने सुमारे वर्षभर उशीर झाला मात्र विशेष म्हणजे बांधकामादरम्यान कोणताही मोठा अपघात घडला नाही पुलावर एकूण सातशे सहासष्ट सेगमेंट बसवण्यात आले भरतनगर भागात एका झाडाला वाचवण्यासाठी दोन फाउंडेशनचे डिझाईन बदलण्यात आले तसेच लॉ कॉलेज चौकात मलेशियन तंत्रज्ञानाचा वापर करून पासष्ट मीटर लांबीचे दोनशे पन्नास टन वजनाचे सहा गडर उभारण्यात आले महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण नागपूर